तुमचं एकमेकांकडे नीट लक्ष असेल तर आपण एकमेकांना कसा वेळ द्यायचा, तो वेळ कसा काढायचा हे आपोआप कळतं. सो हे असं काही पर्टिक्युलरली सांगायची कोणाला गरज नाहीये, कारण प्रत्येकाचे टर्म्स वेगवेगळे असतात. त्याची खूप इच्छा होती की तू काम का नाही करत आहेस, पण आता काम कर, झाला आराम करून झालाय तुझा आता. सो म्हणून त्यांनी पुश केलं मला की आराम बास झाला आता, आता काम कर.
चहा पितो त्याच्यातही आम्हाला खूप छान वाटतं की आम्ही दोघं एकत्र चहा पितो किंवा रात्री आम्ही एकत्र जेवतो. किती उशीर झाला तरी जेवायला मी थांबतो किंवा कधी ती लवकर येते आणि मी कुठेतरी बाहेरून शूटवरून येतो किंवा मी कुठेतरी मीटिंगवरून येतो, तर ती घरी जेवायला इमोशनल किंवा हे, कारण की जशी अंजली एकदम ठाम होती किंवा कॉन्फिडंट होती, प्रत्येक गोष्टीमध्ये तिच्याकडे उत्तर होतं, कारण ती खूप शिकलेली होती.
कॉन्फिडंट होती.
इथेही ती खूप शिकलेली आहे, पण ही जबाबदाऱ्यांमध्ये.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. माझ्यासोबत आता अख्ख्या महाराष्ट्राची लाडकी जोडी, ज्यांना महाराष्ट्राला बघायला आवडतं ते म्हणजे हार्दिक आणि अक्षया. कसे आहात?
मस्त.
मस्त मस्त, खूप छान.
ॲक्च्युली निमित्ता लक्ष्मी निवासचे 300 भाग पूर्ण झालेत आणि हा मोठा पट्टा गाठण्याची साठी जी एनर्जी लागली आहे ती याच्याकडून मिळाली होती का तुला?
ऑफकोर्स त्याची इच्छा होती म्हणूनच खरं तर मी नवीन शो करत होते. सो त्याचा पूर्ण पाठिंबा कायमच असतो आणि या शोसाठी तर होताच. त्यामुळे आलोय 300 भागापर्यंत.
Yes, आणि पहिलं कॉंग्रॅच्युलेशन दोघांनाही. ते म्हणतो ना, असं रिलेशनशिपमध्ये असल्यावर काम आणि रिलेशनशिप मेंटेन करणं कठीण असतं, तरी सुद्धा खूप जास्त मेहनत तुम्ही घेत असता दोन्ही गोष्टी मेंटेन करण्यासाठी. त्यासाठी एखादी टीप तुम्ही काही द्याल का?
मेंटेन करण्यासाठी.
हां.
मेंटेन करायला मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येक गोष्टी स्पेसिफिक राहणं फार गरजेचं आहे आणि मुळात सिच्युएशनमध्ये, त्या सिच्युएशनमध्ये आपण गुंतणं फार गरजेचं आहे. म्हणजे ठीक आहे, बायको शूट करते, पण ती शूट करते त्यामध्ये जरी आपण तिथे फिजिकली अवेलेबल नसलो तरी आपण मेंटली कुठेतरी तिच्याबरोबर तिथे अवेलेबल असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणजे स्वतःला एकमेकांना समजून घ्या आणि जेवढा वेळ मिळतो तेवढा तो क्वालिटी टाइम 1 तास असेल दिवसभर. आता ती रात्री 11 वाजता येते, येऊन लगेच झोपते, कारण सकाळी 6ला परत तिला निघायचं असतं. पण तोही जो वेळ मिळतो तो क्वालिटी टाइम स्पेंड करा. आणि मला असं वाटतं की मुळात आनंदात राहणं गरजेचं आहे. फार गोष्टींमध्ये अडकणं ते सोडून द्यायचं आणि जो वेळ आहे तो छान पद्धतीने, म्हणजे सकाळी आम्ही एकत्र चहा पितो त्याच्यातही आम्हाला खूप छान वाटतं की आम्ही दोघं एकत्र चहा पितो किंवा रात्री आम्ही एकत्र जेवतो. किती उशीर झाला तरी जेवायला मी थांबतो किंवा कधी ती लवकर येते आणि मी कुठेतरी बाहेरून शूटवरून येतो किंवा मी कुठेतरी मीटिंगवरून येतो, तर ती घरी जेवायला थांबलेली असेल. मला या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, यातच आनंद मिळतो. त्यामुळे आपण काय करतो ना, वस्तूंमध्ये आनंद शोधायला जातो, तर हे सोडण्यापेक्षा आपल्या माणसामध्ये आनंद शोधा. तो नक्की तुम्ही मेंटली तुम्हाला खूप पीस मिळेल आणि तुम्ही खूप आनंदी राहाल आणि तीच एनर्जी तुम्ही आपल्या पार्टनरला असेल, आपल्या फॅमिलीमध्ये असेल, ती पसंत कराल आणि तोच एक सुखद आनंद असतो.
बापरे, किती गोड बोललाय का. <laughs> तू काय बोलशील या बाबतीत?
नाही, ॲक्चुअली त्यांनी सगळंच सांगितलंय. पण मला असं वाटतंच की तुमचं एकमेकांकडे नीट लक्ष असेल तर आपण एकमेकांना कसा वेळ द्यायचा, तो वेळ कसा काढायचा हे आपोआप कळतं. सो हे असं काही पर्टिक्युलरली सांगायची कोणाला गरज नाहीये, कारण प्रत्येकाचे टर्म्स वेगवेगळे असतात की बाबा एखाद्याला या गोष्टीतनं आनंद मिळतो, दुसऱ्याला त्या गोष्टीतनं आनंद मिळतो. पण तुमचा दोघांचा एकत्र आनंद तुम्ही शोधलात तर सोप्या होतील गोष्टी.
हे किती गोड बोलता तुम्ही दोघं. <laughs> 300 भाग पूर्ण झाले. जसं तू मगाशी म्हणालीस की ह्याच्यामुळे तू सीरियल चूज केली, त्याचं कारण काय होतं? तुला असं भीती वाटत होती का करायला पुन्हा असं?
नाही, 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 नाही. मी खरं सांगू का, मला अशीच मस्त स्टॅग्नन्सी आली होती आणि मला मस्त वाटत होतं. नवरा मस्त काम करत होता, मी मजा करत होते, भरजरी चालू केलं होतं. सो मी रमले होते माझ्या पर्सनल आयुष्यात आणि पुन्हा मी कधी काम सुरू करीन हे मला माहिती नव्हतं, कारण मी एक वेगळ्या गोष्टीमध्ये गुंतले होते. सो असं काही मी काही स्वतःला पुश करत नव्हते, पण त्याची खूप इच्छा होती की तू काम का नाही करत आहेस, पण आता काम कर, झाला आराम करून झालाय तुझा आता. सो म्हणून त्यांनी पुश केलं मला की आराम बास झाला आता, आता काम कर.
पुन्हा सुरुवात कर, पुन्हा स्क्रीनवरती दिसायचं तुला.
पुन्हा सुरुवात, पुन्हा येस.
हार्दिक, तुला ही काम उत्तमच करते, पण एक असं असतं ना की आपल्या पार्टनरला त्या स्क्रीनवरती त्या रोलमध्ये बघावंसं वाटतं किंवा वेगळ्या कॅरेक्टरमध्ये बघावंसं वाटतं. तू कधी असं इमॅजिन केलंय का मी अक्षयला त्या रोलमध्ये किंवा त्या कॅरेक्टरमध्ये स्क्रीनवर बघेन?
मुळात मला हे जे पात्र भावना जी करते, हे असं पात्र तिच्या वाट्याला येईल असं वाटलं नव्हतं. म्हणजे इतकं फारच इमोशनल किंवा हे, कारण की जशी अंजली एकदम ठाम होती किंवा कॉन्फिडंट होती, प्रत्येक गोष्टीमध्ये तिच्याकडे उत्तर होतं, कारण ती खूप शिकलेली होती.
कॉन्फिडंट होती.
इथेही ती खूप शिकलेली आहे, पण ही जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेली आहे आणि पुन्हा फॅमिलीची जबाबदारी आणि खूपच म्हणजे आपण म्हणू की एकदम नाही मिडल क्लास आपण म्हणतो ना, मिडल क्लासच्या पण त्याच्यासाठी धडपडणारी जी लोकं असतात ती फॅमिली आहे त्याच्यामध्ये, ती घराला सांभाळते, त्यात तिचं लग्न होत नाहीये आणि अशा काही गोष्टींचं एक वेगळंच होतं.
दबलेलं आहे असं करायचं.
म्हणजे कंटिन्यू रडारडीचं होतं आणि असं पात्र मला वाटलं नव्हतं की तिच्या वाट्याला कधी येईल. मग कधीतरी असं वाटलं होतं की नाही एकदम ठाम असेल, रोकटोक बोलणारी असेल, पण ऑफकोर्स तोच फ्लो जो दिसतोय की आता ती हळूहळू हळूहळू रोकटोक होत चाललेली आहे. आणि मला तेव्हाच वाटलं होतं आता की आपल्याला माहिती असतं की काहीतरी आता वेगळं होणार आहे. सो मी तिला बोललो होतो नाही बघ तू नंतर एकदम स्ट्रॉंग कॅरेक्टर होणार. त्यामुळे हे एक वेगळं पात्र आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं की आमचे एक काही प्रोजेक्ट्स येत आहेत त्याच्यामध्ये तिची एक वेगळी भूमिका आहे. तर अशी भूमिका करणं सुद्धा मी तिच्या मागे लागलो होतो की तू असं येतंय वाटेल तर करून टाक. आणि योगायोग असा होता की तिला जेव्हा विचारलं तेव्हा तिला माहिती नव्हतं की त्या सिनेमात मी आहे आणि मलाही माहिती नव्हतं की त्या सिनेमामध्ये हिला विचारलं. पण जेव्हा आम्ही एकमेकांशी बोललो की असा सिनेमा येतोय तेव्हा ती बोलली अरे मीच आहे याच्यात, आणि मी सो हे जे असतं ना ते खूप मला असं वाटतं की छान वाटतं की आपलाच जोडीदार आपल्याबरोबर एका कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये. आणि मला असं वाटतं की अजून अशी छान छान पात्र तिला येत राहावीत, आयुष्यभर तिने काम करत राहावं आणि तिला सपोर्ट करायला मी आहेच. जी काही मदत लागेल त्यासाठी मी आहे. मग भरजरीचे 10 दालन असू देत किंवा मग 10 मालिका असू देत, 10 चित्रपट असू देत, तिच्याबरोबर मी ठामपणे उभा आहे.
बरं, म्हणजे आम्हाला एक एक्सक्लुझिव्ह मिळतंय की तुमचा नवीन चित्रपट येतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही एकत्र काम करताय. ही किती भारी गोष्ट आहे. म्हणजे सगळ्यांची पॉझिटिव्हिटी एकत्र आली की तुम्ही दोघांनी एकत्र यावं आणि तुम्ही एकत्र पण हे खरंच एनर्जीसाठी, एनर्जी म्हणतो ना आपण, एक पुश करतो कोणाला तरी की तुम्ही या एकत्र, त्यासाठी तुम्ही एकत्र पुन्हा येताय, ते ऐकूनच भारी वाटतंय.
हो.
पण कळेल का काय आहे आणि केव्हा येतंय?
आता सिनेमा केव्हा येईल आपण काहीच करू शकत नाही, सगळं प्रोडक्शनच्या हातात किंवा रिलीज डेट्स आहे. आता बघताय तुम्ही मराठी सिनेमे खूप पटापट पटापट प्रेक्षकांच्या भेटीला येतात आणि चांगले चांगले सिनेमे येतात. म्हणजे आपण म्हणतोय की जो एक पॅटर्न होता तो आता बदललेला आहे. तुम्हाला पण एकाच वेळेला तुम्हाला वेगळ्या धाटणीचे सिनेमे बघायला येतात. कुठेतरी सोशल आहे, कुठे रोमॅन्टिक आहे, कुठे फॅमिली ड्रामा आहे, कुठे कॉमेडी आहे. त्यामुळे पब्लिकला सुद्धा आता ऑप्शन्स आहेत. तर तसा एक वेगळ्या पद्धतीचा आमचा 498 एक कलम जो आहे तो लवकरच भेटीला येईल. कदाचित येत्या काही 1-2 महिन्यामध्ये सुद्धा तो रिलीज होईल. आणि अजून एक वेगळं सरप्राईज आहे, ते कदाचित जेव्हा येईल ते सांगण्यापेक्षा ते जास्त मोठं सरप्राईज असेल, कारण लोकांना म्हणजे अपेक्षित नसेल की अरे बापरे हे असं होतं का.
हो.
सो ते एक वेगळं आहे.
आता तुम्ही जी उत्सुकता वाढवली आहे सगळ्यांची की बापरे आता ते कमेंट्सवर येणार की काय आहे ते सांगा आम्हाला, डीएम्स येतील तुम्हाला. आता 300 भाग पूर्ण झाले तर एखादा असा सीन हिचा तुला असं बघितलायस तू आणि असं की काय कमाल केलाय हा सीन तिने, उत्तम पार पाडला, असा कुठला असेल?
मग मला असं वाटतं 2-3 सीन होते तिचे. मी एक मला असं वाटते की लग्नानंतर पहिलं जेव्हा लग्न ठरतं तिचं आणि जेव्हा त्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट होतो त्याच्यानंतर जी कोलॅप्स मुवमेंट असते ती खूप सेटल आणि खूप छान पद्धतीने तिने केली होती. आणि तेव्हा मी आल्यानंतर ती मी काही भाग बघितले होते, तेव्हा मी तिला म्हणालो होतो की खूप छान झाले. आणि मग बरेचसे असे सीन्स आहेत, म्हणजे इमोशनल सीन ऑफकोर्स ती करते चांगले, पण अजून काही हॅप्पी सीन आहेत.
हो.
मध्ये तिचं अचानक ते रौद्र रूप जेव्हा ती घरामध्ये ते वाटते तेही छान वाटलं की कुठेही असं एक्झॅजरेट वाटलं नाही की अरे बापरे आता ही एकदमच वेगळी कशी झाली, तर त्यातही तो तिचा ठेहराव होता. सो असं ती बॅलन्स जे करते त्याबद्दल छान वाटतं. आणि मी हळूहळू जे अपडेट्स घेत असतो की काय आहे कसं आहे, आणि नेहमी आमच्या चर्चा होते की आता काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ते थोडंसं असतं.
सुरूच असतं तुमचं. मी जास्त वेळ घेत आहे तुमचा, I know तुम्ही एन्जॉय करायला आज आलेला आहात, खूप मजा करणार आहे.
<chuckles>
फक्त जाता जाता सांग की हार्दिक सोबत काम केलंच होतंच, ते तर खूप गाजलं होतं, पण आता पुन्हा तू काम करतेस, त्या बाबतीत तू काय बोलशील, किती मजा आली आणि काय झालं तुमच्यामध्ये, तेवढी बोलणी झाली का, तू हे चुकलीस, तू बरोबर केलंस, तू छान केलंस वगैरे असं?
ऑफकोर्स मजा तर येतेच. नवीन शो कुठलाही आपण करतो तेव्हा एक नवीन पात्र आपल्याकडे येतं, त्याला उभं करणं, त्याला घडवणं आणि मग त्याचे इतके सारे रोज प्रयोग करणं, तर त्यात खूप मजा येते. आणि ऑफकोर्स आपल्याबरोबर आपला नवराच ॲक्टर आहे म्हटल्यानंतर काही चांगल्या गोष्टी, काही चुकीच्या गोष्टी, वाईट गोष्टी, मग हे नव्हतं करायला पाहिजे, हे करायला हवं होतं, ह्या पण चर्चा आमच्या होत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की ऑन स्क्रीन तो मला सतत बघत असतो, त्यामुळे मला बॅक टू कॅमेरा पण तो सांगू शकतो की काय चुकलंय किंवा काय करायला हवंय. तर हे खूप चांगलं आहे, कारण घरचाच एक माणूस कुणीतरी ट्रेंड असणं खूप महत्वाचं असतं आणि तसा आपला हक्काचा माणूस माझ्याकडे आहे.
Yes, thank you so much आणि तुम्हाला खूप पॉझिटिव्हिटी आणि एनर्जी छान असेच भेटत राहो. Thank you.
Thank you, thank you.